श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपण करत असतो गणपती बाप्पांची पूजा. गणपती बाप्पांना आपण आपले आराध्य दैवत मानतो. कोणत्याही पूजेची सुरुवात जी आहे ती गणपती बाप्पांच्या पूजेनंतरच केली जाते. गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती राहावी यासाठी संकष्टीचं व्रत सर्वच जण अगदी मनोभावे करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांना एक असा टिळा लावायचा आहे जो तुम्ही जर सलग 21 दिवस हा उपाय करत राहिला तर तुम्हाला त्याची खूप चांगली फलप्राप्ती मिळते. उपाय काय आहे, कशासाठी आहे, ही सर्व माहिती तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर हा उपाय कधीपासून करायचा आहे? तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थीपासून तर सलग 21 दिवस हा उपाय करू शकता. जर तुम्हाला जास्तीत जास्त फल पाहिजे असेल किंवा एखादी इच्छा जी आहे ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही सलग 21 दिवस संकल्पयुक्त ही गोष्ट जी आहे ती करू शकता. जर असं काही नसेल की तुमची काही इच्छा नसेल तर अशा वेळी फक्त गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही फक्त संकष्टीच्या दिवशी हा उपाय केला तरीसुद्धा हरकत नाही. गणपती बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी आपण बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करतो, गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करत असतो. आणि बघा, संकष्टी चतुर्थी ह्यावेळी आलेली आहे बुधवारच्या दिवशी. हा एक संयोग जुळून आलेला आहे. अशा ती संधी साधण्यासाठी आपण हे काही उपाय जे आहेत ते नक्की करायचे आहे. तर त्यापैकीच हा एक उपाय आहे जो टिळ्याचा उपाय तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतरच आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. व्यवस्थित आपलं देवघर जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही पूजा करू शकता किंवा वेगळी पूजेची मांडणी तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे, पाण्याने घाला, पंचामृताने घाला, त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने घाला. गणपती बाप्पांना व्यवस्थित असं आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांना बसवायचं आहे. तुपाचा दिवा लावणं शक्य झालं तर तुपाचा लावा, तेलाचा लावला तरी हरकत नाही. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रिय असतो असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करा. त्याचबरोबर दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला एक गोष्ट करायची आहे, जो की उपाय आहे. तुम्ही हा उपाय म्हणून पण करू शकता किंवा सेवा म्हणून पण करू शकता. तर गणपती बाप्पांना आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं तूप जे आहे आपल्या घरामध्ये असतं गाईचं गावठी तूप, तर ते तूप घ्यायचं थोडंसं आणि हळद ह्या दोन्ही गोष्टी मिक्स करायच्या आहे. गणपती बाप्पांच्या कपाळावरती या दोन गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित मिश्रण करून त्या लावायच्या आहे. त्याच्यानंतर अखंड असे तांदूळ घ्यायचे आहे, अगोदर वापरलेले नसावेत असे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचे आहेत. जिथे तुम्ही हळदीचा आणि तुपाचा टिका लावलेला आहे तर त्याच्याचवरती आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते चिकटवायचे आहे. जेवढे जास्तीत जास्त गणपती बाप्पांच्या मस्तकावरती ते तांदूळ चिकटतील तर तितकी जास्त त्यांची कृपा आपल्यावरती होईल असं सांगण्यात येतं. तर मग आपण हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या नंतर तुम्हाला जर हा सलग 21 दिवस उपाय करायचा असेल तर तो कसा करायचा बघा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर आपण सर्वच गोष्टी करतो, पण 21 दिवस सलग तुम्हाला संकल्पयुक्त हा उपाय जर करायचा असेल तर गणपती बाप्पांसमोर आपल्याला बसायचं आहे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी.
आणि एक फूल हातामध्ये घ्यायचं आहे, खाली तामण ठेवायचं आहे, तामणावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे, उजव्या हातामध्ये फूल आणि अक्षदा हळद कुंकू घ्यायचं आहे, थोडंसं पाणी आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना संकल्प करायचा आहे की स्वतःचं नाव घ्यायचं आणि गोत्र सांगायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र बोलायचं आणि सांगायचं की मी हा संकल्पयुक्त ही गोष्ट जी आहे, ही सेवा जी आहे ती 21 दिवस सलग करणार आहे, तर ती माझ्याकडून तुम्ही करून घ्या. आणि त्याच्यानंतर हे तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. त्याच्यानंतर आपल्या घरातील कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी जे आहे ते घालू शकता, तुळस सोडून इतर झाडांना तुम्ही हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांना रोज आपण असा सलग 21 दिवस टिळा जो आहे तो लावायचा आहे. कोणत्या वेळेत लावायचा, सकाळ संध्याकाळ किंवा दुपार कोणत्याही वेळेमध्ये लावू शकता, पण शक्यतो जमलं तर सकाळचीच वेळ निवडा. आणि सकाळ संध्याकाळ म्हणजे संध्याकाळच्या वेळीसुद्धा तुम्ही करू शकता, पण सकाळची वेळ जी असते ती शुभ वेळ मानली जाते, त्याच्यामुळे रोज एकच वेळ निवडा. म्हणजे तुम्ही संध्याकाळी केलं तरी हरकत नाही, पण मग रोज संध्याकाळीच करा. जर सकाळी करत असाल तर रोज सकाळीच करा, दुपारी करत असाल तर रोज दुपारीच करा. अशी एक वेळ जी आहे ती आपण निश्चित करून घ्यायची आहे आणि सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. जर मध्ये काही प्रॉब्लेम्स आला तर अशा वेळी काय करायचं, सूतक वगैरे आलं तर मधले दिवस सोडून द्या आणि पुन्हा तुम्ही हे दिवस जे आहे ते पुढे काउंट करा आणि 21 दिवसांची ही सेवा जी आहे ती पूर्ण करू शकता. असं गणपती बाप्पांना जर तुम्ही साकडं घालून किंवा गणपती बाप्पांसमोर बोलून तुम्ही जर हा उपाय करायला गेलात तर तुमच्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. आता इच्छा काय असतात आपल्या की मुलांना यश मिळू दे, मुलांचे काही आजार असतील तर ते दूर होऊ दे. शक्यतो बुद्धी आणि विवेकचे देवता म्हणजे गणपती बाप्पा आणि त्याच्यामुळे बुद्धी रिलेटेड आपल्या काही पण प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे मुलं अभ्यास करत नाही आहे, मुलं त्रास देतात किंवा मुलांच्या रिलेटेड काही पण प्रॉब्लेम्स असतील तर गणपती बाप्पा नक्कीच ते लवकरात लवकर सॉल्व्ह करतात. तर तुम्ही त्या गोष्टींबद्दल गणपती बाप्पांना बोलू शकता. आर्थिक चणचण जाणवत असेल तर ती गोष्टसुद्धा तुम्ही मनामध्ये धरून बोलू शकता किंवा मग तुमचं घर घेण्यासंबंधी असेल किंवा इतर कर्ज फिटण्यासंबंधी असेल, अशा गोष्टीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना सांगू शकता आणि त्यातून तुमची मुक्तता करून घेऊ शकता. 21 दिवसांचा सलग 21 दिवस हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल आणि त्याचा प्रभाव आपल्या नात्यावरती देखील पडत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक कच्चा सुती धागा लांब दोरा घ्यायचा आणि तो गणपतीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः असा मंत्र आपल्याला 11 वेळा जपायचा आहे आणि नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधायच्या आहे आणि तो स्वतःजवळ ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होते. बघा, गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणतो. आपल्यावरती जे काही विघ्न येतील तर आपण त्यांना प्रार्थना केली तर ते विघ्न दूर करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना विघ्नहर्ता म्हटलं जातं. म्हणून आपल्या भोवती काही पण प्रॉब्लेम्स चालू असतील किंवा काही पण विघ्न येत असतील तर अशा वेळी तुम्ही गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच प्रार्थना करू शकता. मनापासून मनोभावे पूजा करा, प्रार्थना करा, नक्कीच आपलं काम जे आहे ते होतं. गणपती बाप्पा आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात. व्यवसायासंबंधी जर तुमच्याकडे समस्या असतील आणि त्यातून मुक्ती हवी असेल तर गणपती मंदिरामध्ये उद्याच्या दिवशी हिरवे मूग दान करा. उद्याच्या दिवशी हिरव्या मुगांना अतिशय महत्त्व आहे. मुलांसाठी काही उपाय करू शकता, हिरवे मूग दान करू शकता. त्याचबरोबर गणेश चालिसाचा पाठ तुम्ही करू शकता. आणि चतुर्थीला जर तुम्ही या गोष्टी केल्या म्हणजे हिरवे मूग दान केले आणि गणेश चालिसाचा पाठ जर केला, या दोनच गोष्टी करा तर तुमचे व्यवसायातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. बरेच जण विचारतात की आमचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, आम्हाला गिऱ्हाईक येत नाही, आमचा व्यवसाय चांगला चालत नाही, बिझनेस धंदा जे काही असेल किंवा घरगुती काही करत असाल तर तिथे गिऱ्हाईक येत नाही, त्याच्यामध्ये यश मिळत नाही. तर तुम्ही उद्याच्या दिवशी हिरवे मूग नक्की दान करा आणि गणेश चालिसाचा पाठ मंदिरात जाऊन नक्की करा. त्याचबरोबर जीवनामध्ये जर बघा ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस किंवा उच्च अधिकारी असतात तर त्यांचे आपल्याशी संबंध चांगले राहावेत किंवा जर चांगले राहत नसेल तर अशा वेळी गणपती बाप्पांच्या पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसायचं आहे आणि मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा 21 वेळा आपल्याला जप करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि असं जर तुम्ही गणपती बाप्पांच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कराल तर तुमचे संबंध नक्कीच ऑफिसच्या बॉसचे किंवा उच्च अधिकाऱ्यांशी चांगले बनतील. कुटुंबामध्ये आनंद, सुखसमृद्धी यात वाढ व्हावी आणि यासाठी आपल्याला चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहतं, सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होत असते. जीवनात आपली प्रगती व्हावी असं वाटत असेल तर गणपती बाप्पांना रोली आणि अक्षतांचा तिलकसुद्धा तुम्ही लावू शकता. त्यासोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते तुम्ही या दिवशी करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.